सगळ्या गोष्टी लक्षात घेताना आपल्याला पारदर्शकता आणि विश्वास या दोन गोष्टींवरती सुद्धा थोडासा फोकस करावं लागेल.
फारच.
तर त्याच्याबद्दल थोडंसं.
शेवटी लघुउद्योजक हा एक लीडर असतो आणि एका लीडरला त्याची ऑनेस्टी, पारदर्शकता ही फार महत्त्वाची. तुम्ही जे काही करता त्याचं अर्ध तुमची टीम करते, चांगल्या गोष्टी करतात आणि तुम्ही जे काही वाईट गोष्टी करता ती तुमची टीमचे मेंबर्स डबल करतात. हे एक ॲक्च्युली अनुभवाच्या ह्या गोष्टी आहेत, ह्या अनुभवल्या जातात. तर तेव्हा तुम्ही पारदर्शक असणं आणि तुम्हाला जे तुम्हाला वाटते की तुम्हाला कळतं आणि लोकांना कोणाला कळत नाही आहे, तसं नसतं ते. तर लोकांनाही ते कळत असतं आणि त्याच्यामुळे तुमची लीडरशिप जास्त स्ट्रॉंग होते. एखादी बिझनेसमध्ये अडचण येत असेल, एखादा निर्णय तुम्ही घेतलेला असेल आणि तो कदाचित योग्य नसेल, तर it's perfectly all right. मी आज माझ्या लोकांना सांगतो की मी सगळ्यात जास्त चुका करतो. का करतो? कारण सगळ्यात जास्त मी निर्णय घेतो आणि ते निर्णय जर का तुम्हाला वाटत असेल की हे बरोबर नसतील तर का ते बरोबर नाही आहेत ते मला तुम्ही पटकन येऊन तुमचा ओपिनियन म्हणून नव्हे तर त्याचं लॉजिक देऊन सांगायची हिंमत ठेवा, पटवून द्या, आपण हे बरोबर करतो हे एकत्र.
म्हणजे पटवून द्या.
तर अशा तऱ्हेचं जर का पारदर्शकता लीडरनी ठेवली तर मग फारसं काळजी करण्याचं कारण नाही.
थोडंसं हे सगळं आपलं आहे, फक्त माझं नाही आहे, हे जरी स्पिरिट ठेवलं तरी
तर प्रत्येक माणसाला त्याच्यातला व्हाय कळायला पाहिजे की त्यातला मी कुठे आहे. जो लीडर आहे त्या ऑर्गनायझेशनचा, त्याचं ध्येय तो साध्य करत असताना त्याला हे लक्षात आलं पाहिजे की त्याचा जो टीम मेंबर आहे तो फक्त त्याचा पगार घेतोय हे त्याचं ध्येय नाही आहे. त्याला काहीतरी स्वतः, त्याला तो स्वतः दिसला पाहिजे. प्रत्येकजण स्वतःचं काहीतरी कौतुक व्हावं म्हणून काम करत असतो. तुम्हाला जर का कौतुकाची अपेक्षा असेल तर प्रत्येकाला त्या कौतुकाची अपेक्षा असते. आपण बहुतेक वेळा काय करतो, आपण तो माणूस जे काही चुका करतो त्याच्याबद्दल बोलत असतो. तर त्याच्या 5 गोष्टींपैकी तो 3 चुका करतो, 3 गोष्टीमध्ये चुका करत असेल तर 2 गोष्टीत बरोबर करतोय की नाही त्याचं पहिल्यांदा कौतुक करा. <clears throat> त्याला ओव्हरऑल चांगलं किंवा ओव्हरऑल वाईट म्हणू नका. कौतुक करत त्यांना स्पेसिफिकली सांगा की ह्या 2 केलेल्या गोष्टी तू ना फार चांगल्या केल्यास, कशा केल्यास तू? ते त्याला प्रत्येकाला हे बोलायला खूप आवडतं, मी कशा केल्या, मला काय अडचणी आल्या, मी कशा ते केलं. ते बोलल्यानंतर खूप सोपं जातं त्याला सांगणं की ह्या 3 गोष्टी तू करू शकतोस खरा की नाही, मला तर वाटतं निश्चितच तू करू शकतोस आणि हे का रे होत नाही आहे हे. मग तो त्याचं कारण सांगतो, मग हे कसं होईल बरोबर, मग ते त्याची तो पद्धत सांगतो, मग केव्हापर्यंत होईल. म्हणजे तुम्ही त्याच्याकडून एक छोटंसं गोल सेटिंग करून घेताय, टाईम फ्रेम्स म्हणजे माइलस्टोन्स टाकताय त्याला, आणि मग त्याच्या संमतीने त्या टाईम फ्रेमवरती आपण भेटूया आणि परत बोलूया की हे होतंय की नाही, ह्याची पण त्याच्याकडून अनुमती घेताय.
बरोबर आहे.